नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठी बालभारतीचा 21 धडा या kalachya bhalavarti या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, 4-5 वाक्यात उत्तर लिहा. त्यातील अ आहे, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे? उत्तर आहे, नवीन स्वप्ने साकारण्यासाठी या आत्ताच्या काळावर तुझ्यातल्या कर्तृत्वाच्या तेजाचा टिळा लाव. तुझ्या अमाप कष्टांतून माणुसकीचा मळा फुलव. तुझ्या तेजस्वी विचारांच्या सूर्यफुलांच्या बागा फुलवून ज्ञानाचा उजेड घरोघरी पोहोचव. खळाखळा समृद्धीच्या नद्या वाहू देत असे प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे. आहे, पानकळा नाचत नाचत केव्हा येईल असे कवीला वाटते? उत्तर आहे, काट्यामधल्या वाटामधून तू चालत पुढे जा, पुढे पुढे जा, मग या वाटा पाऊस भरल्या नभाकडे अलगद नेतील, उन्हाच्या झळा सरून जातील, तेव्हा पानकळा नाचत येईल असे कवीला वाटते. ई आहे, नवीन दिशा शोधायला कवी का सांगत आहे? उत्तर आहे, तू नवीन वारे घेऊन यावे, नवीन दिशा घेऊन यावे आणि तुझ्या करणीमधून धरणीवरचा प्रत्येक शिळा गाऊ लागाव्यात. हे सारे व्हावे म्हणून कवी नवीन दिशा शोधायला सांगत आहे. प्रश्न 2 आहे, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा या ओळीचा अर्थ सांगा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, नवीन तरुण पिढीने अपार कष्ट करून नवविचारांची बाग फुलवायला हवी. आता कष्टानेच इथला माणुसकीचा मळा फुलणार आहे. तेजस्वी विचारांचे शिंपण करून कष्टाने मानवतेचा मळा फुलवावा अशी कवीची अपेक्षा आहे. प्रश्न 3 आहे, मानवतेचे कार्य केलेल्या एका व्यक्तीच्या कार्याची माहिती 8-10 वाक्यांत लिहा. तर आपण घेणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले. तर त्या काळी अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्यास बंदी होती. ज्योतिबांनी आपल्या घरातील पाण्याचा हौद त्यांच्यासाठी खुला केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना आपले गुरु मानतात. त्या काळात स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता, पण तरीही महात्मा फुले यांनी 1848 मध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्यांनी स्त्रियांना एक नियम व पुरुषांना दुसरा नियम असा भेदभाव कधीच केला नाही. त्यामुळेच त्यांना विधवा पुनर्विवाहाच्या चळवळीस सक्रिय पाठिंबा दिला. बालहत्या प्रतिबंधक गृह निर्माण केले. मानवतेच्या कार्यातून समाजात जागृती निर्माण व्हावी म्हणून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रश्न 4 आहे, तुमची इतरांना मदत होईल असे कोणते चांगले काम तुम्ही करू इच्छिता ते सविस्तर लिहा. तर मी रुग्णसेवा करू इच्छितो. रुग्णांची करता येईल ती सेवा करणं आणि त्यासाठी सुट्टीच्या दिवशी 1 तास रुग्णसेवेत घालवणं हे काम करायचं मी ठरवलं आहे.
प्रश्न 5 आहे, कवितेतील मानव रोज नवी स्वप्ने पाहतो, तशी तुम्ही कोणकोणती स्वप्ने पाहता? उत्तर आहे, 1 आहे अज्ञान दूर व्हावे, 2 विषमता नष्ट व्हावी, 3 मानवतेचा प्रसार व्हावा, 4 कोणी दुःखी नसावे, 5 सर्वांची इच्छा पूर्ण व्हाव्यात, 6 सर्वधर्म समभाव वाढवावा, 7 आहे राष्ट्रीय एकात्मता साधावी आणि 8 बंधुभाव वाढावा इत्यादी. प्रश्न 6 आहे, खालील तक्त्यात अ गटात कवितेच्या ओळी दिल्या आहेत, ब गटात ओळींचा अर्थ लिहायचा आहे. तर अ गट, अ आहे सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. ब गट आहे सूर्यफुले सूर्या सन्मुख असतात, जणू ते सूर्याचे तेज आपल्यात साठवतात, म्हणून सूर्यफुलांच्या बागेतला प्रकाश प्रत्येक घरात यावा असे कवीला वाटते. आ आहे काट्यामधल्या वाटामधूनही चालत जा पुढे पुढे. अर्थ आहे काट्याकुट्याच्या वाटामधून म्हणजेच अडचणीच्या वाटा मार्गामधून तू पुढे चालत जा, पुढे पुढे चालत जा, अडचणीवर मात करत जा, जा तू पुढे पुढे. तिसरा आहे दुःखरूपी अंधार पायदळी तुडवत जा व नवीन विचारांचे सुखकारक पहाट घेऊन ये. आणि 4 आहे उच्च विचारांच्या उंच आभाळात भरारी मारून तू जीवनाच्या नवीन दिशांचा शोध घे, त्यांचा तपास लाव. पुढे आहेत खेळूया शब्दांशी. त्यातील अ आहे पुढील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधा व लिहा. पहिला आहे अ कपाळ म्हणजे भाळ. पुढचे आहेत आ प्रयत्न यत्न, ई पृथ्वी धरा, उ सकाळ उषा, ई आकाश नभ, उ दगड शिळा. हा प्रश्न आहे कवितेतील शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. त्यातील एक आहे तुम्हाला ऑलरेडी दिला आहे, दुसरा आहे करी, तिसरा पानकळा, चौथा करणी, 5 जाऊन, 6 ललाट, 7 उषा आणि 8 जातील. ही प्रश्न आहे कणाकणाला म्हणजेच प्रत्येक कणाला अशा प्रकारचे इतर शब्द शोधून लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे घराघराला, 2 आहे क्षणाक्षणाला, 3 दारादाराला, 4 पानापानाला, 5 पावला पावलाला. प्रश्न 7 आहे नवी स्वप्ने नवी पहाट नव्या दिशा हे शब्दसमूह कवितेत आलेले आहेत. हे शब्दसमूह कोणत्या अर्थाने आले आहेत ते लिहा. उत्तर आहे 1 नवी स्वप्ने उज्ज्वल भविष्य, 2 आहे नवी पहाट नवे आयुष्य आणि नवी आशा, 3 आहे नव्या दिशा आणि नवीन मार्ग.
प्रश्न 8 आहे, या कवितेत कवी माणसाला नवीन काही करण्यासाठी प्रोत्साहन देतो. तसेच तुम्हाला घरातील व्यक्ती कोणत्या गोष्टीसाठी कसे प्रोत्साहन देतात ते लिहा. उत्तर आहे, मी संगीत कलेत रस घ्यावा म्हणून घरच्यांनी मला तबल्याचा क्लास लावून दिला. मला फुटबॉल खेळणे आवडते म्हणून फुटबॉल कोचची व्यवस्था केली आहे. पोहण्याचे क्लास तर दर उन्हाळ्यात लावून देतात. घरच्या व्यक्ती मला असे प्रोत्साहन देत असतात. पुढे आहे, पुढील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. इथे काय दिलेलं आहे, पुढील वाक्यांचे निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा. तर दोन्हीकडे आपल्या क्रियापदे अधोरेखित करायचे आहे. ठीक आहे. तर पहिला आहे म्हटली हे क्रियापद आहे, दुसरी मजा केली, तिसरी पडला काल. त्यानंतर इथे खेळत होता, काढत होता आणि वाचत होती. पुढे काय दिलेलं आहे, पुढील वाक्यांचे निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा. तर इथे पण आपल्याला क्रियापदे अधोरेखित करायचे. कोणते येईल, केला होता, जिंकला होता, दिले होते, याच्यामध्ये होत होते, याच्यामध्ये भरत होते आणि याच्यामध्ये वाजवत असे. पुढे आहे, खालील वाक्यात क्रियापदांची योग्य रूपे घाला. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक आहे, बिरबल स्वचातुर्याने सभा जिंकतो. दोन आहे, अभय गोष्टी लिहितो. तीन आहे, सायकल चालवण्यामागे विना पर्यावरणाचा विचार करते. प्रश्न पुढचा आहे, पुढील वाक्यात क्रियापदाचे अपूर्ण भूतकाळी रूप घाला. काल 5 वाजता सोनाली शाळेतून येत होती. दोन आहे, वैभवी कालच्या नाटकात उत्तम अभिनय करत होती. तीन आहे, काल 9 वाजता सौरभ आकाशाचे निरीक्षण करत होता.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.